लोहोनेर नगरीत यात्रेकरूंचे उत्साहात स्वागत. लोहोनेर प्रतिनिधी. लोहोनेर येथील न्यू गुरुकृपा ट्रॅव्हल्स कंपनीतर्फे दोन धाम यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये लोहोनेर पंचक्रोशीतील बत्तीस जणांनी सहभाग घेतला होता. यात गुजरात, निळकंठेश्वर, डाकोर, वीरपूर, गिरनार, सोरटी सोमनाथ, वेरावल, द्वारका बेट, द्वारका, गोपी तलाव, नागेश्वर, राजस्थानमधील नाथद्वारा, अजमेर, पुष्कर, जयपूर, उत्तर प्रदेशातील आग्रा, मथुरा, वृंदावन, गोकुळ, अयोध्या, अयोध्या येथील हरिद्वार, ऋषिकेश, गौरीकुंड, केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री, हरियाणा, पंजाब, अमृतसर, कुरुक्षेत्र, वाघा बॉर्डर, वैष्णोदेवी, उज्जैन महाकाल दर्शन, शनी मंदिर दर्शन यांचा समावेश होता. जेव्हा यात्रेकरू गावात आले तेव्हा गावकऱ्यांनी त्यांचे अतिशय उत्कृष्टपणे स्वागत केले. गावात अतिशय आनंदाचे वातावरण होते. जेव्हा गावात यात्रेची गाडी आली तेव्हा यात्रेकरूंच्या नातेवाईकांच्या डोळ्यात अक्षरशः अश्रूंच्या धारा होत्या. सदर यात्रेचे नियोजन समाधान पगार यांनी केले होते. गावात त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. वृत्तसंकलन ग्रामीण उपसंपादक अशोक अहिरे, लोहोनेर.
काका, तुम्ही कुठल्या यात- यात्रेला गेले होते हो?
केदारनाथ.
किती दिवस गेले होते यात्रेला?
एक महिना.
कसं वाटलं यात्रेला जाऊन?
एकदम भारी.
कुठल्या कुठल्या देवाचं दर्शन घेतलं तुम्ही?
हे मला एवढं नाही सांगता, केदारनाथ, बद्रीनाथ.
प्रवासात कसं काय आनंद वाटला तुम्हाला?
एकदम भारी.
काही अडचणी आल्या का प्रवासात तुम्हाला?
काही कुठंच काही अडचण आली नाही.
गिरनार पर्वत.
कुठे कुठे गेले होते ताई?
गिरनार पर्वत, आंबेजोगाई, अजून अं, यमुनोत्री, गंगोत्री, अं, परत बद्री, अं, विशाल.
अजून? किती दिवसाचा प्रवास होता तुमचा?
रस्ता फार कठीण आहे तो.
एक महिन्याचा.
एक महिन्याचा.
तुमचा एक महिन्याचा प्रवास होता.
प्रवास.
गावातून किती लोक गेले होते प्रवासाला?
बत्तीस.
बत्तीस.
बत्तीस लोक गेले होते. दादा नमस्कार, तुमचं नाव काय?
समाधान राजाराम पगार.
तुमच्या ट्रॅव्हल्स कंपनीचं नाव काय?
न्यू गुरुकृपा ट्रॅव्हल्स.
आता तुम्ही कुठे यात्रा घेऊन गेले होते दादा?
केदारनाथ, बद्रीनाथ, मातृगया असं दोन धाम होते.
दोन धाम होतं.
हां.
आणि किती दिवसाचा टूर होता?
तीस दिवसाचा टूर होता.
लोक तुमच्या ट्रॅव्हल्स कंपनीत काय यायला इच्छुक होता दादा?
त्यांना टायमावर जेवण खावण, परत त्यांची सोय व्यवस्था सगळी व्यवस्थित टायमावर होते ना, त्याच्यामुळे येतात.
हा ना. आणि तुम्ही कुठे कुठे ट्रॅव्हल्स घेऊन जाता?
आम्ही जानेवारी महिन्यामध्ये गंगासागरची यात्रा काढतो. मे महिन्यामध्ये केदारनाथ, बद्रीनाथ काढतो.
तुम्हाला या व्यवसायात का पडावंसं वाटलं दादा?
ते थोडं म्हणजे देवामुळे पण आणि थोडासा असा.
म्हणजे देवाचं वेड आहे तुम्हाला.
हां.
हां हां. तर अं, पुढची यात्रा कुठे आहे तुमची?
पुढची यात्रा आमची गंगासागर आहे जानेवारी महिन्यामध्ये.
आपण बघू शकता अं, गुरुदत्त न्यू गुरुकृपा ट्रॅव्हल्स, लोणेर, तालुका देवळा, नाशिक. समाधान पगार. मोबाईल नंबर आहे एकोणनव्वद नव्याण्णव तीस सत्तर एकोणनव्वद. लोणेर येथील गुरुकृपा ट्रॅव्हल्स अतिशय वाजवी दरात आपल्याला यात्रा घडवून आणतं. ते विशेष म्हणजे चार धाम, दोन धाम, महाराष्ट्र दर्शन आणि विशेष त्यांची सोय अशी की वेळेवर जेवण, वेळेवर राहणं आणि सर्व जे यात्रेकरू असतात त्यांची अतिशय मनमोकळेपणाने ते देखरेख करत असतात.